स्क्रीन दिसते?
दुसरं बोलू राहिला.
स्क्रीन दिसत आहे ना?
दुसऱ्या बोलू राहिला भीमराव कोण.
नाही, तुम्हाला बोलतोय सर मी, तुम्हाला बोलतोय.
हो.
तुम्हाला प्रोस्टेटचा प्रॉब्लेम आहे ना? तुम्हाला प्रोस्टेटचा प्रॉब्लेम आहे ना? तुम्हाला बोलतोय मी. स्क्रीन दिसते का आपली?
हा हा हा.
मोबाईल दे म्हणजे मेसेज पाहिजे. मी लिहिला. यार, मोबाईल दे ना.
नाही मला.
नाही, मग मी आमचा मोबाईल
हे बघ, मी सांगतो धडा.
दिसते ना स्क्रीन?
हा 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 हा.
Yes, okay. आपण बोलूया प्रोस्टेट वर, ओके?
हो.
प्रोस्टेट जे आहे हे माणसांमधला मेन प्रॉब्लेम आहे, ओके?
हा.
प्रोस्टेट म्हणजे काय असतं माहितीये का? आपल्या ज्या काही ग्लँड आहेत, ओके?
हा.
युरिनरी ब्लॅडर म्हणजे जिथून आपली जी युरिन पास होते त्याच्यावर एक ब्लॅडर राहते, बरोबर? आणि त्याच्या आजूबाजूला आपला युरिथ्रा राहतो आणि त्याचं काम काय असतं? युरिन प्रोस्टेटचा ते सेमिनल फ्लूड बनवते आणि आपल्या स्पर्म सिस्टमला सपोर्ट करतोय आणि इजॅक्युलेशन साठी हे करतोय. आता कॉमन प्रॉब्लेम आहे प्रोस्टेटचा.
नाही, ते तर आहे.
प्रोस्टेटचा कॉमन प्रॉब्लेम आहे सगळ्या माणसांमध्ये, ओके? आता इथं तुम्हाला फोटो दिसतोय का?
नाही, हा ना, नाही नाही, पण ते त्या लघवीच्या नळीमध्ये आग होते आणि पायात सुद्धा आग होते.
तेच सांगतोय मी.
पायात.
तेच सांगतोय, तेच सांगतोय. ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीच बोलतो आहे मी, ओके? आता हे नॉर्मल प्रोस्टेट आहे इकडे हे बघा, हे दिसते नाही इथं तुम्हाला?
हा, बर बर.
हा. येस, ही नॉर्मल प्रोस्टेट दिसते तुम्हाला?
हा.
हे दिसतंय का हे?
हा, दिसतंय, पण समजत काहीच नाही मला त्यात.
एक नंबर. हा, मी सांगतो.
हे बघा, ही नॉर्मल प्रोस्टेट आहे, नॉर्मल.
इन्फ्लॅमेशन म्हणजे लघवीमध्ये अंगात बिंग प्रोस्टेट हायपोप्लाझ्मा इन एनलार्जमेंट आणि प्रोस्टेट कॅन्सर, याच्यामध्ये कॅन्सरची शक्यता असू शकते.
ही नॉर्मल आहे.
म्हणजे पुढं चालून जर असं वाढलं जास्त बेनिग्न
बघा. ही नॉर्मल आहे.
हायपरप्लाझिया.
आणि हे हे वाढले, ते प्रोस्टॅटिस म्हणतात त्याला आपण, प्रोस्टॅटिस.
हा हा
तुम्हाला जो प्रॉब्लेम झालाय ना तो प्रोस्टॅटिस आहे, ओके. प्रोस्टॅटिस मध्ये काय होतं, आपलं जे प्रोस्टेट आहे ना तो मोठा होऊन जातो. ते जे ग्लँड आहे ना त्याला स्वेलिंग येत जातं, इन्फ्लॅमेशन होतं त्याचं, ओके. आणि दुसरा एक प्रोस्टेट आहे, त्याला म्हणतात BPH, okay. Benign prostate hyperplasia, okay, enlargement म्हणतात त्याला. आता तुम्हाला कोणता याच्यातला प्रोस्टॅटिस आहे का बीपीएच आहे का काय आहे, कोणता आहे ते दुसरं पण बघू आपण. हे बघा, आधी आपण प्रोस्टॅटिसचं तुम्हाला लक्षणं सांगतो. लक्षणं काय आहे? वारंवार लघवीला जावं लागतं.
वारंवार लघवीला जावं लागतं.
लघवीला
नाही, वारंवार नाही जावं. थांब. फक्त रात्रीच.
दुखतंय लघवी करताना.
रात्री 4 वेळ जावं लागतं. दिवसा जास्त दिवसा नाही जावं लागत.
लघवी
दिवसा जावं लागत नाही.
लघवी करताना खूप पेन होतोय.
लघवी गरम होते दिवसा, पण जास्त जावं वाटत दिवसाने जात आहेत कमी बरोबर येते लघवी, फक्त रात्रीच ते चार वेळ उठावं लागतं.
हा, आणि आपल्या लोअर पेन म्हणजे पोटाच्या खाली, कमरेच्या खाली खूप पेन होते, खाली दुखतंय, आग होते, बरोबर?
ते आता त्रास होणार. नाही, त्या त्या नळीत आग होते. त्या लघवीची नळी ना बुत्र राहिली का त्यात आग होते. आणि ते तळपाय आहे ना त्यात आग होते. असं झोपताना तळपाय असे उघडे ठेवावं लागतात.
आणि लघवीचा कलर जो आहे तो एकदम डार्क येतो, बरोबर?
हा हा हा
यस. आता हे प्रोस्टॅटिस झालंय, हेच आहे का तुम्हाला? हे जे लक्षणं सांगितली मी, हेच आहे का तुम्हाला?
मी सांगतो तुम्हाला माझं काय काय आहे की माझ्या लघवीत माझ्या मूत्र नळीमध्ये आग होते आणि दिवसा काही जास्त लघवीला जावं लागत नाही.
हा, सांगा.
रात्री फक्त या 2 महिन्यापासून लघवीला 4 वेळ जावं लागतं का. हा. आणि तळपायाची आग होऊन राहिली या 2 महिन्यापासून, त्याच्या अगोदर होत नव्हती.
Okay, yes.
हा. आणि
भीमराव जाधव सर.
हा, बोला सर.
तुमचं हे सेम आहे का?
हा, माझं कसं होतं सर, बरं का?
हा, बोला.
हा, तर रात्री मला 4-5 वेळा उठावा लागायचं. आता कमी होऊन गेलं प्रमाण, बरं का? हा, जर पाणी कमी पिलं नाही तर मग जळजळ होते. मग रात्री काय केलं त्याच्यासाठी, मग 7 वाजेनंतर पाणी, थोडं पाणी प्रमाण कमी केलं मग मी.
ओके.
हा.
ग्रेट. आता दुसरा आहे बीपीएच. ओके, आता याची लक्षणं सांगतो मी तुम्हाला, हे लक्षात घ्या. ओके, याच्यात पण वारंवार लघवीला जावं लागतं रात्रीला. ओके.
हो.
याच्यात आहे ना विकनेस खूप येऊन जातो व्यक्तीला, विकनेस. ओके.
हो हो.
हातपायाची थरकाप होते.
बरोबर.
आणि पूर्णपणे लघवी बाहेर पडत नाही, अर्धवटच राहून जाते.
हा, अटकते. हा, असं वाटतं की अजून होईल लघवी बुवा असं.
हा, अजून जावं बाबा किंवा राहिली बुवा थोडी, जावं का?
हा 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 आणि लघवी करताना म्हणजे असा फोर्स कमी राहतो, बरं का?
फोर्स कमी राहतो, एकदम एक्झॅक्टली बरोबर.
हा, नंतर नंतर मग थेंब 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 लघवी चालू होते.
हा, मग हे तुमचं बीपीएच आहे सर, तुमचं हायपरप्लाशिया आहे आणि
हा हा बीपीएच आहे माझं.
मेहत्रे सरांचं प्रोस्टॅटिस आहे. ओके.
हा, हो.
मेहत्रे सरांचं प्रोस्टॅटिस आहे आणि तुमचं हायपरप्लाशिया आहे, दोन प्रकारचे जे आहे, बरोबर ना?
बीपीएच. हो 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 हो, एकदम बरोबर.
यस, एकदम करेक्ट. आता दोन प्रकारचे जे प्रोस्टेट होते, ओके, ते झाले. आता एक असतो प्रोस्टेट कॅन्सर, पण कॅन्सर तर कोणाला नसेल. ओके.
हा.
अजून
नाही नाही, माझं कसं होतं सर, बरं का?
बोला बोला.
सर.
हा.
तर माझं जे ना ते दुर्बिणीने ऑपरेशन करून ते प्रोस्टेट ग्रंथीमधून तुकडे काढलेले आहेत, 8 तुकडे काढले.
अच्छा, मग तुम्हाला कॅन्सर व्हायच्या आधीच हे काढलेले. बघा, हे दिसतं का इथे? हे बघा, हे काढतात, हे बघा, हे काढतात, हे दिसतंय का?
ते 8 तुकडे काढले, ते तपासायला दिले ते, बरं का?
हे काय तुकडे आहेत ना इथे, हे
हो.
हे काय दिसले का? दिसले दिसले हे हे हे
हा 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 हा
दिसले का छोटे छोटे तुकडे?
हॅलो.
हो हो.
हॅलो हॅलो हॅलो, सर, तर माझी जे डावी किडनी आहे ना, ती या उजव्या किडनीपेक्षा लहान आहे आणि त्याच्यासाठी मी एक फ्लोकाईड भरून गोळी खातो दररोज, डॉक्टरने सांगितली होती मला.
हा सर, बोला. बर.
हा, ती लहान आहे ती किडनी, तिथं 20 वर्षापूर्वी ती खडा झाला होता, तो निघाला ज्वारीच्या दाण्या एवढा. हा.
हा, बरोबर, तेच तेच हे तेच म्हणतायत जे भीमराव जाधव सर सांगतायत ना, हे सिमिलर टू बीपीएच आहे, हायपरप्लेसिया सारखं ते काढतात खडे बाहेर, बरोबर?
त्याचा आता काही त्रास नाही, पण ती एक गोळी खावा लागते मला फ्लोकाईड भरून.
बरोबर बरोबर.
Yes, okay. So हे आता हे जे काही प्रॉब्लेम आहेत, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करायचे, याला डायग्नोज तर आपण केलं, तुम्हाला तुमची लक्षणं लक्षात आली. ओके. भीमराव जाधव सरांना पण लक्षात आलं की मला बीपीएच आहे, हायपरप्लासिया आहे, तुम्हाला प्रोस्टॅटिक आहे, प्रोस्टॅटिस आहे. आता त्याच्यावर हे काय प्रिव्हेन्शन मेजर काय आहेत, टिप्स काय आहेत की याच्यापासून आपल्याला दूर कसं राहता येईल. ओके. आपल्याला हेल्दी डाएट लागेल पहिलं, मी ते सांगतो तुम्हाला, तुम्हालाही पाठवतो, भीमराव जाधव सरांना पण पाठवतोय. ओके. नंतर आहे तुम्हाला कॅफिन, त्यानंतर फास्ट फूड, जंक फूड आणि कोल्ड्रिंक बंद करावं लागेल पहिले. ओके. आणि तुम्हाला जे कपडे घालताय तुम्ही किंवा ज्या कॉटवर झोपताय ते असे कपडे पाहिजे किंवा असे कॉट पाहिजे, असे कपडे पाहिजे आपल्या बेडवर की ते वॉटर सोक करणारे पाहिजे. ओके.
बर.
आणि तुम्हाला वर्कआउट देताना मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे, ते वर्कआउट तुम्हाला पेल्विकचे वर्कआउट देणार, खाली जमिनीवर झोपून पेल्विकचे वर्कआउट राहतील, ते वर्कआउट करा. ओके. आणि पाणी पिताना आहे ना, त्याची मात्रा दिवसभर तुम्ही एक्स्ट्रा पिले तर चालेल, पण रात्री 7 नंतर कमी करा. ओके.
मग ते आग होईल सर, लगेच लगेच आग होईल कमी पाणी पिलं तर?
नाही नाही नाही, कमी म्हणजे रात्री 7 नंतर म्हणतोय मी. जर तुम्हाला रात्रीचं ऐका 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 ऐका, रात्रीची झोप जर तुम्हाला चांगली घ्यायची असेल तर रात्री कमी उठा.
अहो, तर 7 नंतर रात्री त्रास नाही होणार का?
हा, आणि जर तुम्हाला रात्रीची झोप मोड करायची असेल, रात्रीची झोप मोड जर झाली तर शुगर वाढेल, बीपीचा प्रॉब्लेम वाढेल, कारण 7 ते 8 तास चांगली झोप घ्यावं असं म्हणतात. ओके. जर ती झोप तुमची कमी
शुगर नाहीये मला, शुगर नाहीये, शुगर नाहीये मला.
शुगर नाहीये ना, चांगली गोष्ट आहे, पण ते वाढू शकते झोप कमी झाली तर. त्यामुळे रात्री 7 नंतर कमी करा.
नाही नाही, शुगर नाही, शुगरच नाहीये मला.
हो, मी तेच सांगतोय, चांगली गोष्ट आहे, नाहीये तुम्हाला शुगर, पण तुम्हाला रात्रीची झोप जर चांगली घ्यायची असेल तर तुम्हाला रात्रीचं पाण्याचा इंटेक, मी असं म्हणत नाही की डायरेक्ट बंद करा, कमी करा म्हणतोय, कमी. ओके.
हा
येस. हा, सो ते एक झालं. त्यानंतर तुम्हाला हर्बल, आता जसं आपले प्रोडक्ट आहेत न्यूट्रिशनचे, ते वाढवावे लागतील. मी तुम्हाला ते सांगतो, जाधव सरांना पण आणि तुम्हाला पण काय काय ऍड करावं लागेल ते. ओके. आणि कार्डिओ, आपण जे वर्कआउट करतो, ठीक आहे, तुम्हाला उठता येत नाही आता, तुम्ही खुर्चीवर बसून हळूहळू हातपाय हलवायचे वर्कआउट, जसं सीमा मॅडम करतायत तुमच्या मिसेस, बरोबर ना, तसे वर्कआउट तुम्हाला एकदा पहिले न्यूट्रिशन स्टार्ट करू, एनर्जी वाढली तुमची, उत्साह वाढला की मग आपण तुमचं चेअरवर बसून वर्कआउट सुरू करू. ओके. आणि स्ट्रेस घेऊ नका, सर्वात महत्वाचं, स्ट्रेस घेऊ नका, स्ट्रेसमुळे होतं ते. ताणतणाव कमी करा, काही गरज नाही ताणतणाव घ्यायची. स्ट्रेस यायला लागला की टीव्ही बघा. ओके.
हा.
यस. आणि संध्याकाळी काय करायचं, थोडा वेळ भेटला ना, थोडं गरम पाणी करून थोडं तिथं ट्रीटमेंट द्यायची, तिथं सेक द्यायचा. ओके.
आणि सोडियम कमी करा, मिठाचं प्रमाण कमी करा.
कुठे?
ओके. हे सगळ्या गोष्टी करा तुम्ही. येस. हे टिप्स आहे. ओके, यस, एवढं होतं माझ्याकडे. तुम्हाला अजून काही बोलायचं का? बोलू शकता तुम्ही.
तर ते तसं हे तसं थोडं मी थोडस घरातल्या घरात चालतो म्हणा, संडासला वगैरे जातो, पण दमच लागतो मला. काय थोडस चालतो मी.